इचलकरंजी शहरातील खड्डे बुजवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू. इचलकरंजी शहरातील रस्त्यावर ठिकठिकाणी मुसळधार पावसाने खड्डे पडले होते. काही ठिकाणचे खड्डे हे तलावाचे स्वरूप निर्माण केले होते. या खड्ड्यामुळे बऱ्याच ठिकाणी लहान मोठे अपघातही झालेले होते. मागील काही दिवसापूर्वी डेक्कन रोडवरील असलेले तलावमय खड्डा प्रहार न्यूजचे पत्रकार श्री नागराज हजारे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तातडीने आजूबाजूचे असलेले झाडांच्या फांदे तोडून हा तलावमय खड्डा नागरिकांच्या निदर्शनास आणून दिले होते. यामुळे काही प्रमाणात या ठिकाणी अपघातासारखे प्रसंग टळले होते. त्यावेळी प्रहार न्यूजचे पत्रकार श्री नागराज हजारे यांनी प्रसार माध्यमातून या तलावमय खड्ड्याबद्दल प्रशासनास जाग आणून दिले होते. पावसाच्या सरी थांबताच इचलकरंजी महानगरपालिकेकडून शहरातील रस्त्यावरील असलेले खड्डे तातडीने बुजवण्यासाठी काम युद्ध पातळीवर सुरू केल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. असेच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा आमचे प्रहार न्यूज सोबत श्री नागराज हजारे.